अरबी समुद्रात झालेल्या वादळामुळे उरण आणि रायगड जिल्ह्यातल्या किंवा मुंबईजवळच्या अनेक बोटी या समुद्रात, खोल समुद्रात अडकल्या होत्या. त्यापैकीच एक बोट होती ती म्हणजे उरण तालुक्यातल्या करंजा गावातली जय शिवला शिवलीला ही बोट, ज्याच्यावरती जवळजवळ सतरा कर्मचारी खलाशी हे काम करत होते. आपल्यासोबत प्रितेश आहे, हा एक खलाशी आहे आणि या बोटीवरनं बोटीवर असतो तो. पण गेल्या चार पाच दिवसापासून हे सगळे लोक समुद्रात, खोल समुद्रात अडकले होते. जवळजवळ बारा तासाच्या अंतरावर हे सगळे लोक त्या अडकले होते आणि आज मात्र हे सगळे परत आलेले आहेत. आपल्यासोबत प्रितेश आहे. प्रितेश, एकंदरीत काय सांगशील, काय अवस्था होती या समुद्रामध्ये?
बाहेर भरपूरच वारा झालेला, त्याच्यामुळे काय करावं काय सुचत नव्हतं आम्हाला. आणि वारा भरपूर होता, त्यामुळे बंदरात यायला जमत नव्हतं आम्हाला. आणि जिकडे दहा तासाचं अंतर होतं तिकडे आज जवळजवळ चोवीस तास लागले आम्हाला यायला इकडे. आणि त्याच्यामुळे आम्ही बंदरात आलो आहे सुखरूप. आणि सगळे खलाशी वर्ग सगळे खलाशी वगैरे सगळं सर्व नीट आहे.
आम्ही चोवीस तारखेला इथनं सकाळी पाच वाजता निघालो, तिथे संध्याकाळी चार वाजता आम्ही पोचलो. संध्याकाळी चार वाजता पोचल्यानंतर संध्याकाळी वारा बहुत झाला, जाम म्हणजे जाम जोराचा. ते आम्हाला जाली वगैरे मारायला भेटलीच नाही काय, वारा बिरा भरपूर झाला. मग आम्ही जाली मारली नाही, चार दिवस नांगरी नांगर टाकून ठेवला. हे टुटून हे दिवा कोण आहे? हे भगवान.
पण प्रितेश, एक एक गोष्ट जी बघितली, जी तुम्ही मगाशी सांगितली की समुद्र खूप खवळला होता. ज्या दिवशी तुम्ही चोवीस तारखेला पोहोचलात, पण चोवीस तारखेला संध्याकाळी, त्या दिवशी समुद्र खूप खवळलेला होता. काय अवस्था होती तिथे त्या दिवशी?
अवस्था तर भरपूर होती, काही काय सुचतच नव्हतं काय अजिबात. आणि अवस्था बरोबर बिकट होती, काय जेवण वगैरे नाही, काय नाही, सर्व म्हणजे लाटा भरपूर होता, वारा भरपूर होता, त्याच्यामुळे काय सुचतच नव्हतं आम्हाला, काय करावं कुठे करावं, कोणाचा कॉन्टॅक्ट वगैरे होत नव्हता अजिबात, त्याच्यामुळे घाबरलेलो आम्ही.
अ, एकूणच जर पाहिलं तर गेल्या पाच दिवसापासून ही सगळी लोकं उरणपासून जवळ बारा तासाच्या अंतरावर चार दिवस अडकून होते. चार दिवसात कोणाचाही कॉन्टॅक्ट झाला नव्हता. आजही त्यांचा कॉन्टॅक्ट झाला नाही. फक्त गेल्या दोन तासापूर्वी जेव्हा ते करंजा आणि मुंबईच्या आसपास आले त्यानंतर मात्र त्यांचा त्यांच्या मा- बोटीच्या मालकाशी कॉन्टॅक्ट झाला आणि सगळ्यांनी धीर सोडला. परत आल्यानंतर सगळ्यांनी आपल्या आपापल्या कुटुंबियांशी अ, त्या- त्या- प्रत्येकाने आपापल्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करून आपण सुखरूप असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे या नातेवाईकांची चिंता थोडीफार कमी झाली असावी.